कोर्टात देखील दाद मागणार आहोत.
ही जी निवडणूक प्रक्रिया आहे भात गिरणीचं, आमच्या इकडे जशा भाताचं भाताचं दळण करण्यासाठी एक भात गिरणी असते, त्याची एक पतसंस्था नेमलेली असते. त्याची संस्थेचा जेव्हा इलेक्शन येतो त्यावेळेस सर्व सभासदांना माहिती देणे हे प्रमाण असते. पण जाणीवपूर्वक भाजपने या देशातील लोकशाही मूल्यांना कुठेतरी पायमल्ली करण्याचं ठरवलेलं आहे. जाणीवपूर्वक या संविधानाला कुठेतरी वेठीस धरून लोकशाही कशा मार्गाने आपण हुकुमशाहीकडे वाटचाल करू याची सुरुवात या bhiwandi तालुक्यात झालेली आहे. याचा प्रत्यय आपल्याला येतोय. आमच्या बाजूला जे आमचे काका आहेत ते त्या मंडळाचे संचालक, आता विद्यमान संचालक असताना भात शेतीचे, त्यांना सुद्धा याची माहिती न देता सर्व गुपचूप पद्धतीने भाजपच्याच कार्यकर्त्यांनी सर्वांनी फॉर्म भरले. म्हणजे भाजप या bhiwandi तालुक्यामध्ये हुकुमशाही व्यवस्था लागू करू इच्छिते. आज इथे जेवढे कार्यकर्ते उपस्थित आहेत त्याच्यात काँग्रेसचे आहेत, शिवसेनेचे आहेत, मनसेचे आहेत, उद्धव गटाचे आहेत, सर्व संमिश्र राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आहेत, सर्व एकत्रित आहेत. फक्त भाजपच या देशातील लोकशाही संपुष्टात आणण्यासाठी या नव निवडणूक प्रक्रिया सुद्धा गुप्त ठेवून फक्त भाजपच्याच कार्यकर्त्यांनी फॉर्म भरून ती प्रक्रिया बिनविरोध करण्याचं ठरवलेलं आहे. आता आम्ही बाळासाहेब पाटील यांना भेटलो, जे सहाय्यक निबंधक आहेत. त्यांचं म्हणणं आहे का आम्हाला ही गोष्ट समजावून सांगितली गेली नव्हती, आम्हाला माहिती नव्हती. मी बोललो जर तुम्हाला माहिती नसेल तर आमच्या सभासदांना कशी माहिती होईल? म्हणजे एवढी जर गुप्त यंत्रणा निवडणुकीच्या काळात जर राबवली जात असेल आणि सर्वांना अंधारात ठेवून जर लोकशाही कुठेतरी आज धोक्यात येत असेल तर सर्वांनी एकत्रित येऊन या विरोधात लढा देणे गरजेचं आहे. आमचे काका आज वयोवृद्ध असताना सुद्धा ते लढ्यासाठी आज एक पाऊल पुढे आहेत आमच्यासाठी, तर मला त्यांचा सुद्धा सार्थ अभिमान आहे. आमच्या सर्व कमिटीतील सर्व जे नेते आहेत, कार्यकर्ते आहेत, त्यांचा सुद्धा मला सार्थ अभिमान आहे. आम्ही हा लढा लढणार आणि जिंकणार हे तुमच्या वृत्तवाहिनीद्वारे आम्ही सांगू इच्छितो.